नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन गोटे आपलं सरसे स्वागत करीत आहे. सगळेजण कसे आहात? मजेत ना? आनंदी राहा. कारण आजचा विषयच मी आनंदीवर सांगणार आहे. एखाद्या मुलीचं नाव आईवडील आनंदी ठेवलं तर तिला पंचवीस वर्षापर्यंत लग्न नाही झालं तर आनंदी ठेवायचं, नावाप्रमाणे आनंदी ठेवायची जबाबदारी आईवडील घेतील. नंतर ना काही कारणास्तव बघून दिले तर पण दिसतं तसं नसतं, असं फसलं फसलं ते स्थळ तर ती नावाप्रमाणे आनंदी राहू शकते का, समाधानी राहू शकते का? <laughs> हे तितकंच महत्त्वाचा विषय आहे. मला ना हे बघा एवढे येल्लो येल्लो झालेत पे कोथिंबीर भरून मी ठेवले होते तिथं भरून फ्रीजमध्ये, येल्लो झालेत. काही हे नुसतं कोथिंबीरसाठी फ्रीज चालू ठेवणं, बंद चालू बंद चालू करायचं. कसं असतं, काही प्रश्न गप्प राहून सुटत नसतात. त्या पद्धतीचं हे हे काय काही गोष्टी सांगण्यासारखे पण नसतात. आणि म्हणजे आता सांगण्यासारखे नसतात म्हणजे दहा रुपयाच्या कोथिंबीरसाठी, आता कोथिंबीर स्वस्त झालं, दहा रुपयाच्या कोथिंबीरसाठी वीस रुपयाचं लाईट बिल वाढवणं. आता काही जण असं सांगितलं तर चिंगूस म्हणतात, पण काय नव्हतं आणि मला नाही ठेवू वाटलं तरी आता सांगायचे नसतात म्हणून पण सांगितले. तुम्हाला जर ठेवू वाटलं ठेवू शकतात तुम्ही. डबल डोलो फ्रीज आहे आता तर पहिल्यांदा बघा होता. आणि मला जेव्हा लागतं तेव्हा मी फ्रीज चालूच ठेवते. आईस्क्रीम वगैरे असेल तर ठेवावंच लागतं. आणि लाईट गेलं तर काय पण जनरेटर लावून फ्रीज चालू ठेवत नाही. हे तितकंच खरं आहे ना, जर कोणी चिंगूस म्हणत असेल तर. हां, तर ते फ्रीज बंद चालू ठेवल्यामुळे पिवळे पडलेले आता काढत बसले. डबल कामाचं दुपारी स्वयंपाक करायला सुरुवात करत आहे, कारण की आज सॅटरडे आहे. तर सॅटरडेला त्यांचा उपवास असलं की आम्हाला सकाळी खिचडीने भागतं. मग आता मी करणार आहे, कपडे धुवून घेतले, पावसाने कपडे वाळत नाहीत, पहिला कपडे धुवून घेतले. फ्रीजमधनं दुधी भोपळा काढले, टोमॅटो काढले, ऐंशी रुपये के जी. टोमॅटो छान राहिलेत बरं का फ्रीजमध्ये, एकदम घट्ट घट्ट. आणून एका एका दहा दिवस झाले असतील.
म्हणजे काहीतरी उपयोग. फ्रीजची तशी काही गरज नव्हती, पण मला आणू वाटलं. नवऱ्याला गिफ्ट द्यायचं, काय द्यायचं आता? नवऱ्याने तर ॲनिव्हर्सरी दिलेलं त्यांच्या हातनं तर काय कडा हरवलं. राहू दे म्हणले, दुसरं काहीतरी छान त्याच्यापेक्षा गिफ्ट भारी देणार होते. आता म्हणले
तीन चॅनेल लागते.
फ्रीजच घरात आणून ठेवलं तर परवडेल, त्यांना गिफ्ट दिल्यासारखं पण होईल आणि कधी उन्हाळ्यात तरी लागेल, आता नाही लागलं तरी राहू दे म्हणले. तरी ना
हा ते बेल
काही बाबतीत ना
आणि ती छोटी
आपण खूपच लकी असतो तर आपल्यावर लोकं जळतात. म्हणजे असं परीक्षण केलं ना, सरकारी ऑफिसर लोकं पण स्वतःची म्हणजे इमेज ठेवू शकत नाहीत. बाहेर काही का असेना त्यांना किंमत, पण घरात तेवढं हे नसतं त्यांना. पण खूप काही त्यांना तडजोड करावं लागतं. एकत्र नसताना सुद्धा करावं लागतं. नवरा जसं सांगेल तसं ऐकावं लागतं. आणि आपलं त्या बाबतीत तसं खूपच आपण लकी आहात म्हणून लोकं जळतात. सासू सासरे वारल्यानंतर ना कांदा घेते. ओ बाळा, जास्त तेलकट खाऊ नको. सासू सासरे असताना त्यांच्याप्रमाणे वागा वागावं लागतच. आता मिस्टरांचं कसं आहे, अजिबात ते कशामध्ये हे तेवढं हे नाही आहेत ते कंजूस मारवाडी. इतर नवरे बघते ना मी, नुसतं पैसा पैसा करतात, कंजूस मारवाडी. तसं नाही आहे, त्यामुळे मी त्या बाबतीत लकी आहे असं मी म्हणते आहे. कारण मी अशोक तोडमलचं रात्री मी मॅ वा ऐकत होते त्यांचं व्हिडिओ, तर त्यांचे व्हिडिओ लोकं ऐकून खूप जे मरणाच्या दारीपर्यंत गेलते, तर अशांना पण त्यांनी वाचवलेले आहेत. तर त्यांचे दोन शब्द मी ऐकलेले मी बोलावं म्हणलं की माझ्या <laughs> माझ्या बोलण्याने पण लोकांना काहीतरी चांगलं ऐकलं जाईल. तर मी ते आनंदी म्हणून मला असं सुरुवातीला मी कोणाचं ऐकलं नाही आहे, आनंदी म्हणून एक सिरियल पाहत होते मी. तर लहानपणीच लग्न लावत होते आधीचे लोक.
एकच बाबा.
ते राजस्थानचे होते आणि त्या मुलीवर खूपच अन्याय होत होतं लग्न झाल्यावर, हे असं नाही ते तसं नाही.
येतच येतो.
ज्या वयात तिला खेळायचं होतं लहानपणीच तिचं लग्न लावून दिलं होतं. पाळण्यात असतानाच लग्न लावलेलं होतं. त्यानंतर ना जरा तिला समजू लागलं वगैरे तेव्हा परत दुसऱ्यांदा लग्न लावतात. पण खूप भयानक अशी परिस्थिती असती.
ती नाही.
तर त्यावेळेस तिला काहीच कळत नव्हतं. ती घरची जी म्हातारी मेन असते तर ती खूप खूप अन्याय करत असते त्या बाळावर.
कसला दिलाय? मला तर त्याचं
तर माझ्या बाबतीत सांगायचं म्हणजे ना, तर वयाच्या पंचवीस वर्षी पण मला काही गोष्टींची म्हणजे स्वयंपाक नीट येत नव्हतं, काय नाही. आधीचे लोक कसं पोळ्या बिळ्या आत्ता शिकत आहे मी. तर इतकं मी पण पंचवीस वर्ष तेवढं लाडातच वाढलेली आहे. त्या बाबतीत मी पण लकीच होते. पण ना त्या कसं असतं, ज्या गोष्टीत आपल्याला माहिती नसतं ती माहिती करून घेणं आई वडिलांचं गरजेचं असतं. नंतर ना आल्यावर आपल्याला महागात पडतं. म्हणजे नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात, नवीन नाती असतात, आपल्याला जे येत नसतं त्या गोष्टी शिकावं लागतं.
ते आपण
तर खूप जण खूप काही त्रास घेतात, पण असे काही व्यक्ती आहेत की दाखवतात आपण हॅप्पी असल्यासारखं.
नाही.
मला एवढे भूकला लागणार नाही, मी अर्धच घेणार आहे.
आपलं सामान
तर तुम्ही जगाला दाखवत चाल तुम्ही हॅप्पी आहे म्हणून,
आम्ही
आणि घरात रडत बसाल, त्याला काय अर्थ नसतं. त्यामुळं काय होतं माहिती आहे का, तुम्ही जे हॅप्पी आहे त्यांच्यावर जळत जाता तुम्ही, आणि लोकांचं तुम्ही अनुकरण करायला बघतो. ती हे घेतली आहे कार तर आपण कधी घेणार, ती ते घेतली आहे तर आपण कधी घेणार. आणि हे फ्रीजच्या बाबतीत ना, मला फ्रीज आधीपासूनच पाहिजे होतं, पण मी काय केलेली, तर आपण दुसऱ्यांचं बघून कर करत आहे तर आपल्यामध्ये तशी धमक पाहिजे बरं का. जर आपल्याला मोठे हे मी दुसऱ्यांचं बघून वगैरे काय नाही, माझे माझे स्वप्न आहेत, माझे माझे काही, तर त्या बाबतीत मी माझं सांगायचं म्हणलं तर ह्याच्यामध्ये ना आपली एक धमक असली पाहिजे. आपण नुसतं घरात बसून नुसतं हे काय नॉर्मल गोष्ट आहे, आपण स्वयंपाक करणं, बाई आहे सगळेच स्वयंपाक करतात, आता पुरुष पण करतात, ते काय नॉर्मल गोष्ट आहे. भूक लागती म्हणून स्वयंपाक करतो, ह्याच्याने आपल्याला पैसे मिळणार नाही, आपल्याला पोट भरणार आहे आपलं. ह्याच्याने तुम्ही घरातल्यांसाठी स्वतःसाठी स्वयंपाक करता, ह्याच्याने पोट भरणार आहे आपलं, पैसे मिळणार नाही. तर ते आपण काही ना काही छोटं मोठं तरी काम केलं पाहिजे लेकरांना सांभाळत. तर ती एक धमक असली पाहिजे आपले आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. हे मी माझं सांगते मी.
नवऱ्याला आपण हे मागतो ते मागतो, असे बायकासुद्धा बघितले ना, म्हणजे त्यांना हजारो पगार मिळत असतं
थांबले. अरे घोडा झोपत नाही, उभारलाय.
महिना स झाल्या झाल्या, पण त्यांच्या हातात शून्य रुपये असतं. त्यांनी नवऱ्याला सांगितल्याशिवाय एक रुपये खर्च करू शकत नाही. असे पण बघितलेले आहे. रडत असतात ते, त्या त्यामुळं त्यांचं काय होतं माहिती आहे का, ते इतरांवर जळत असतात.
हा घोडा.
तुम्ही तुमच्या कर्माचे प्रारब्धाचे भोग भोगत आहात. तुम्ही कांदा कांद्यामुळे रडू येते तुम्ही तुमच्या, तर ते काय साल्ट ठेवायचं म्हणून डोक्यावर रडू कमी येते म्हणून. तुमच्या प्रारब्धाचे भोग भोगत आहात तर इतरांवर जळायची काही गरज नाही आहे. आणि त्यामुळं आपण पण अपसेट राहतो. आणि काय वाटतं ना, त्यांना आपण सुखी असलो की आपलं आपल्या आपल्याला आपल्या कर्माचे मिळत आहेत आनंद, तर दुसरे जळत आहेत ना, तर त्यांना देव शिक्षा का देत नाही आहे असं आपल्याला वाटतं. तर प्रत्येकांचं बघत असतं देव, त्यांचे भोग संपले तर त्यांनाही भोगावं लागतंच. आणि प्रत्येक वेळेस मी माझा अनुभव सांगत असते. माझ्या ना नातेवाईकामध्ये रिलेशनशिपमध्ये मी असं पाहिलेली आहे की तर त्यांच्या कुटुंबियांना ना तर त्यांना त्यांना मुलंच होत झालं नव्हतं त्यांना, आणि ते त्यांच्या कोणाचं भावाचं वगैरे स सांभाळत होते, पण त्याला देखील ते नीट सांभाळू शकले नाही त्यांनी. म्हणजे तो भीत भीत जगत होता मुलगा, त्याला असं तेवढं प्रेम मिळत होतं की नाही आईवडिलांचं, तेवढं काय ते सख्खे शेवटी सख्खे सख्खेच असते. तर तर मिळत नव्हतं त्याला, तो तेवढा हॅप्पी दिसत नव्हतं, पण आमच्या घरी आले की हॅप्पी दिसायचा तो. आणि ते त्याच्या जे मानलेले आईवडील होते ते वारले तर, पण कधीतरी आमच्या गावी आलं ना तो मुलगा तो, तर खूप हॅप्पी असतो तो. आमच्या आईवडिलांनी त्याला खूप प्रेम दिलेलं आहे. म्हणजे असं असतं की स्वतःच्या मुलांना तुम्ही ना प्रेम देताच, पण इतरांना प्रेम देण्याला खूप तेवढं ताकद असायला पाहिजे असते, तेवढं हिंमत असायला पाहिजे असते. दुसऱ्याच्या मुलाला आपण आपण आपलं म्हणून मानून प्रेम देणं ना, तेवढे संस्कार असावं लागतात. आणि हे गोष्ट आम्ही शिकत आलेलो आहे आणि त्यामुळं मला इतरांना मदत करणं खूप आवडतं. पण कधी कधी या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो, चांगुलपणाचा आपल्याला फायदा घेतात.
तर या बाबतीत तुम्हाला काय मत आहे? मी माझा अनुभव सांगितलेले आहे. आनंदी नाव आहे तर आनंदी आपण राहू शकतो का लग्न झाल्यानंतर जीवन? तर एकीकडे प्रारब्धाची भोग म्हणायचं आणि एकीकडे आपण स्वतःहून स्वतःला स असमाधानी ठेवायचं, त्रास करून घ्यायचं, तरी कितपत योग्य आहे? तुम्ही जर त्रासात असाल, तुम्ही जर टेन्शनमध्ये असाल तर तुम्ही ही गोष्ट ऐकून घ्या.
पाच रुपये दे ना मम्मा.
नाही बाळा, काय म्हणायचं आहे मला
मला मेलेल्या माणसांना वारलेत बोल.
तर
म्हणजे वारलेत म्हणजे काय?
हां वारलेत, हां वारलेत म्हणजे मेलेत.
म्हणजे
काय
का बरं मेलेल्या माणसांना वारलेत का बरं बोलते?
शब्द आहे बाळा ते.
मी करता ना.
झालं बाळा, आता मला उशीर व्हायला लागलं ना, लवकर करू दे. आपलं जग आपण आपल्या लेकरांमध्येच बघितलं ना तर सगळे इच्छा आपल्या आपण अधुरीच ठेवतो. नंतर ना म्हातारपणी मग हे राहिलं ते राहिलं असं आपण म्हणतो. तर आपल्या देखील आपले काही स्वप्न असतात, लेकरांना सांभाळत आपण जर आपण बाहेरचं पण करू शकतो तर आ चांगलीच गोष्ट आहे. नंतर ना रडत बसणं म्हातारपणी हे योग्य नाही आहे. तर त्यांच्यामध्ये आपण आपल्याला स्वतःला पाहणं तर ते म्हणजे ते तुम्ही तुमची इच्छाच पूर्ण करू शकत नाही म्हणून तुम्ही तुमच्यामध्ये स्वतःच्या लेकराला बघणार आणि त्याला मारणार, मला नाही मिळालं हे, हे तू पूर्ण करायचं, तर ती गोष्ट मला मान्य नाही आहे. आपण लेकरांना बघत तर खूप जण तरच पैसे असलेले बी काम करतात, नसलेले बी काम करतात. लोकांची उदाहरणं द्यायचं नाही आहेत आपल्याला, राजकारणातले असो कोणी का असो. तर आहे त्या पैशामध्ये आपलं समाधान राहता आलं पाहिजे आणि पैसे जमा करून आपण आपले स्वप्न पूर्ण केलं पाहिजे. इतकंच आजचं महत्त्वाचं संदेश होतं, महत्त्वाचं. तर तुम्ही असमाधानी राहत असाल, पुरुष असो स्त्री असो, तर काय होतं माहिती आहे का, त्या पुरुषाला वाटतं की आपली बायको आपलंच ऐकलं पाहिजे, छान दिसलं पाहिजे. मग ती छान दिसण्यासाठी जर पार्लरला गेली तर पैसे पण जर गेले नाही पाहिजे. स प्रत्येक गोष्टी कॉम्प्रमाइज करावंच लागतं, प्रत्येक गोष्टी मनासारखं होत नाही. आता जर आपल्याला वाटलं की नवरा आपलंच ऐकलं पाहिजे, तो सातच्या आत घरात आला पाहिजे, आपल्यासोबत फिरायला गेलं पाहिजे, पाणीपुरी खाल्लं पाहिजे आणि आपल्याला दुबई पण मिळालं पाहिजे, आपल्याला बंगला पण मिळाला पाहिजे, कार पण मर्सिडीज पण मिळाला पाहिजे. तर प्रत्येक गोष्ट करोडपतीच्यांना पण काही ना काही असमाधानी असतातच, गोळ्या खाऊन झोपतात असं मी बैठकीमध्ये ऐकले होते मी समर्थांच्या. तर तुम्ही श्रीमंतांकडे बघत असाल तर ते आतून किती रडत असतात, किती रोगाने ग्रासलेले असतात, हे तुम्हाला माहीत नाही. तर आपण ह्या बाबतीत खूप खूप लकी आहोत. तर काय याच्यामधनं तुम्हाला मी <laughs> एवढा वेळ बडबड केले, तर तुम्हाला काय समजलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामी संदेश म्हणून ह्याच्याकडे बघितलं तर पण ना, तर स्वामींनी भरभरून दिलं आपल्याला. जग हे खूप सुंदर आहे, भरभरून दिलं आहे. दुसऱ्यांकडे बघितलं तर आपल्या शेवटी नशिबी रडणंच येतं. आणि जर दुसऱ्यांकडे बघून आपल्याला जर आपल्याला वस्तू हवं असेल तर फक्त नवऱ्याच्या जीवावर आपण रडायचं नाही, आपण आपण सुद्धा कष्ट करायचं. तो नवरा आधी नाही म्हणत असेल आपल्याला, तू जायचं नाही, माझ्यात जोर आहे, मी मी कमवून आणू शकतो, ठीक आहे म्हणायचं. तर त्यांनी जाऊन इस्तपर्यंत, लेकरं शाळेत जाऊन इस्तपर्यंत सुद्धा आपण करू शकतो. प्रत्येकांना पैसा हवाच असतो, तो श्रीमंत असो गरीब असो, प्रत्येकांना पैसा हा हवाच असतो. तर ते तुमची मर्जी, कसं कमवायचं आहे, कसे स्वप्न पूर्ण करायचे आहेत. पण दुसऱ्यांकडे बघून स्वतःला त्रास करून घेऊ नका. इतरांवर जळल्याने काय होतं ना, त्यांचीच प्रगती होत असते आणि तुमच्यामध्ये अजूनसुद्धा रडणं वाढतच जातं आणि ईर्ष्यामुळं ना तुमच्यावर एक प्रकारचा परिणाम होतं.
मला बी दाखव ना.
आज आज मी माझ्या एका चुकीमुळं जर मी माणसं गमावले तर ते माणसांना मी परत मिळवण्यासाठी मी कष्ट घेणं घ्यावं लागणार मला आणि त्यांच्या हातापाया मला पडावं लागतील. पण मी <clears throat> मी जर नीट वागलं तर मला ही वेळ येणार नाही. माणसं आपल्याला आवडो ना आवडो त्यांचं पाहुणचार करावंच लागतं, नाती जपावंच लागतं आणि काही नाती तात्पुरते असतात, ते ते त्यांच्या त्यांच्या परत घरी जाणारे असतात. हा आणखीन एक हे एक नातीवरनं अशोक तोडमल सर म्हणत होते की बहीण नुसतं भावाच्यामध्ये इंटरफेअर करते भावाच्या संसारामध्ये. तर या बाबतीत आपण अधिकार का आईवडिलांना दाखवू शकतो बरं का. तू जर मला नाही बघायला आली, मी आजारी आहे, नुसतं सुनांमध्येच तू गुरफटत असते, असं आपण कधी रागाच्या भरात बोललो ती गोष्ट वेगळी, पण त्यांच्या संसारात आपण इंटरफेअर केलं तर ही गोष्ट चुकीची आहे. अशी अशोक म्हणतो. ती म्हणजे स्वतःच्या संसारामध्ये कधी सुखी राहू शकत नाही. ती दुसऱ्यांचा संसार बघत बसली तर ती स्वतःचा संसार कधी बघते, कधी बघणार ते, असं म्हणत होते. अजूनही दोन दिवस तर खूपच बियाणे भरले असते, पोकळ झालं असतं, पण पोकळ नाही आहे. दोन छोटे छोटे बिया आहेत तिथं हाताला लागलेले.
काही भाज्यांचं कसं असतं ना, लवकरात लवकर त्याचा वापर नाही केला तर ते कसं फ्रीजमध्ये ठेवा, तुम्ही कशामध्ये पण ठेवा, खूप दिवस झाले की त्याचं ते ते पिकतं, बिया येते, नंतर न वापरायचं होत नाही.
ए
असंच असतं माणसांचं पण. खूप दिवस तुम्ही आत ठेवून घेतलात, तुमचं ते आत कुजत जाईल, तुमचे विचार, घाणेरडे विचार असो, आत कुजत जाईल. दुसऱ्यांना जरा मनमोकळेपणे बोलत जावा, दुसऱ्यांसाठी पण जगायला शिकत जावा, दुसऱ्यांचा पण विचार करत जावा, तर आपण नक्कीच आपल्याला देव समाधानी ठेवेल आणि आपल्याला कशाचीही कमी क कमतरता करून देणार नाही. क आयुष्यात कशाची कमतरता करून देणार नाही.
टकली बटली तू अंगल्या मुकल्या तू पाडल्या पाडल्या तू तू
आपल्यावर लोक जळणारे पाहिजे, आपण लोकांवर जळले पाहिजे, असे आपले संस्कार असले पाहिजे. आणि त्या बाबतीत माझ्या बाबतीत पण मला लोकं जळतात, तर <laughs> मी पण लकीच आहे असं म्हणायला हरकत नाही.
चला आता मी चालले ऑलरेडी.
चला, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. फक्त एकच इच्छा आहे असली पाहिजे आपली, सतत काही असो, दुःख असो सुख असो, आपल्या स्वामींचं नामस्मरण मुखात असलं पाहिजे.
बाय
श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्याचं पण व चांगला विचार ठेवा, तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
बाय, टाटा बटाटा.